महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुकीसाठी वीस नोव्हेंबर रोजी मतदान पार पडलेले असून उद्या सकाळी आठ वाजल्यापासून तेवीस नोव्हेंबर रोजी मतमोजणीस प्रारंभ होणार आहे. मित्रांनो, विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये अटीतटीच्या लढती झालेल्या आहेत. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो, प्रचाराची सांगता करताना अनेक उमेदवारांनी मी पुन्हा येणार, मी पुन्हा येणार, जिकडे मी तिकडे गुलाल, एकदा आमचं ठरलं की ठरलं, तसेच माझा नाद करायचा नाही अशा घोषणा देऊन प्रचाराची सांगता केलेली होती. तसेच मित्रांनो, पावसात भिजलं की आमचा विजय निश्चित होतो अशा पद्धतीचे तर्कही अनेक उमेदवारांनी या निवडणुकीमध्ये वापरलेले आहेत. परंतु मित्रांनो, खऱ्या अर्थाने उद्या सकाळी आठ वाजल्यानंतर मतमोजणीस सुरुवात झाल्यानंतरच आपल्याला समजू शकेल पुन्हा कोण येणार व कोणाचे सरकार स्थापन होणार, तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पुन्हा कोण होणार हेही आपल्याला समजू शकेल. मित्रांनो, खऱ्या अर्थाने उद्या दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी आपल्या विधानसभा निवडणुकीची मतमोजणी सुरुवात होणार आहे. त्यानंतरच मित्रांनो, कोणाचा विजय होईल व कोणाचा पराभव होईल हे आपल्याला समजून येईल.